Mumbai त आज ST cooperative बँकेच्या संचालक मंडळाच्या बैठकीत तुफान राडा झाल्याची माहिती समोर आली आहे. gunaratna sadavarte यांचे कार्यकर्ते आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये एसटी बँकेच्या कार्यालयात जोरदार हाणामारी झाली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे.
तुम्ही आता 50 हे करून बसून लोकांना आम्ही त्याच्या चांगलं करायला नाही बाबा, लोकांच्या भाकरी आणि एकांचा 17
अरे लाईट नाही चालू.
झालं झालं चालू
इलेक्ट्रिशियन
झालं की चालू.
चालू आहे, लाईट नाही, लाईट
आणि आमच्या घरचे सांभाळले हे ना हळदी आणि आम्ही सांभाळायला तरी ह्याला टोचायला लागले. 17 जण कागद घेऊन हिंडायला लागले 17च्या दारावर.
बोलवलं तो माणूस होता तुम्हाला.
हा, तिकडून डिस्कवरी बाहेर सगळ्यांना बाहेर काढा. लय मोठी जागा असेल, लिमिट असते काही.
पहाटेपासून येऊन बसला माझ्या दारावर. येऊन म्हटलं बाबा वाटोळं होईल लोकांचं, म्हणून मला वाटोळं होईल. हा दारात बसला भाड खाऊ येऊन आमच्या.
चालू नाही झालं.
काय माहिती पण.
तेव्हा नाही याला कळालं करायचं चांगलं करायचं वाटोळं होईल बाकीच्या लोकांचं. आता निघाला मार खाऊन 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 17 जणांचा कुठं गाजवायला.
सुरुवात काय
गायन नंतर मला देवी बंद करणं बाहेर.
चालेल का असं विदाउट माईक?
हो, चालेल चालेल चालेल.
तर आजची जी बैठक आहे दिनांक 15/10/2024 रोजीची या वर्षाची 25-26 ही 6वी बैठक आहे. या बैठकीची विषय पत्रिका खालीलप्रमाणे. आता बैठकीला सुरुवात करण्यापूर्वी मी आपल्या उपस्थित सर्व संचालक सदस्यांचे हार्दिक स्वागत करतो. आजच्या बैठकीमध्ये माननीय अध्यक्ष साहेब आणि माननीय उपाध्यक्ष साहेब हे मंत्रालयीन कामकाजात व्यस्त असल्यामुळे ते आज बैठकीत उपस्थित राहू शकत नाही असा त्यांचा निरोप आल्यामुळे त्यांच्या अनुपस्थितीत आपण उपस्थित संचालकांमधून जे एका संचालकाची आपण बँकेच्या या बैठकीचे कामकाज सुरू करण्यासाठी अध्यक्ष म्हणून निवड करूया आणि अध्यक्ष म्हणून आपण या बैठकीचे अध्यक्ष म्हणून आपण नाव सुचवावे असं मी आपल्याला विनंती करतो.
काटके साहेबांचं नाव मी सुचवलं अध्यक्ष.
सन्माननीय उदय साहेबांनी जे नाव सुचवलं त्या नावाला मी अनुमोदन करतोय. आणि आगरणे साहेबांना मला सांगायचं आहे की संचालक मंडळाची बैठक आहे, यामधलं कुणीही रेकॉर्डिंग करून बाहेर यातलं आउटपुट जाता कामा नये. या ठिकाणी अशा प्रकारचं कृत्य चालू आहे. या प्रकारचं
मुंबईतील एसटी बँकेच्या कार्यालयात ही घटना घडली असून या घटनेमुळे एसटी बँकेच्या कार्यालयात मोठा गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान भ्रष्टाचाराचे आरोप दोन्ही गटांनी एकमेकांवर केले आहेत. याच मुद्द्यावरून बैठकीत गोंधळ झाला आणि त्याचं रूपांतर हाणामारीत झाल्याचं सांगितलं जातंय.